नमस्कार मित्रांनो, कंबरदुखी व मणक्याचे आजार ह्याच्याबद्दलच्या सहाव्या भागामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मी Doctor Kapil Patil, pain management consultant related to AVN, spine and other joint. मित्र, आजच्या व्हिडिओचं शीर्षक आहे मणक्याच्या आजारामध्ये ऑपरेशनची गरज कधी असते? कारण हा रेग्युलरली आमच्या OPDमध्ये विचारला जाणारा प्रश्न आहे आणि प्रत्येक मणक्याच्या पेशंटला आणि त्यांच्या नातेवाईकांना संभ्रमावस्थेत टाकणारा हा प्रश्न आहे. कारण कसं असतं की ऑलरेडी काही पेशंटना बऱ्यापैकी जास्त दुखणं असतं मणक्याच्या आजारामध्ये आणि त्यांना वाटतं की जास्त दुखत असेल तरच ऑपरेशनची गरज असते. तर असं अजिबात नसून बाकीची लक्षणं जसं की पायाला मुंग्या येणे, पायातली शक्ती कमी येणे, पाय जड होणे, अशी वेगवेगळ्या प्रकारची लक्षणं असतात, त्यांनाही ग्राह्य धरलं पाहिजे. तर तुम्हाला ऑपरेशनची गरज आहे की नाही हे कोण ठरवणार? तर त्यासाठी वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन WHO एक रेड फ्लॅग्स आणि ग्रीन फ्लॅग्स असे काहीतरी प्रकार दिलेत. रेड फ्लॅग्स म्हणजे काय, तर लाल झेंडा, की ही लक्षणं जर तुमच्या शरीरामध्ये आढळली तर तुम्ही इमिडिएटली कोणतेही आयुर्वेदिक फिजिओथेरपीची ट्रीटमेंट न घेता न्यूरोसर्जन, ऑर्थोपेडिक सर्जनकडे जाऊन ऑपरेशन करून घ्यायलाच पाहिजे. आणि ग्रीन फ्लॅग्स म्हणजे काय, की तुम्ही तुर्तास ऑपरेशन नका करून घेऊ, प्रयत्न करा. ऑलमोस्ट 90-95% केसेसमध्ये ग्रीन फ्लॅग्स म्हणजे फक्त दुखणं असेल, बारीक सारीक पायाला मुंग्या असतील, दुखणं म्हणजे कितीही दुखणं असेल, तर अशा वेळी तुम्ही जर नॅचरल ट्रीटमेंट घेतला तर 90 ते 95% चान्स आहेत की तुम्ही त्यातून रिकवर व्हाल. हां, ह्याला काही महिने, एक दोन महिने, 3 महिने वेळ लागतो, पण तुम्ही रिकवर व्हाल असं WHO म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचं मत आहे. जे एकदम दुखालं म्हणून काही पेशंटमध्ये काय होतं, एकदम दुखालं म्हणून ते MRI करून घेतात आणि त्याच्यामध्ये ऑब्व्हियसली स्लिप डिस्क ही दिसणारच आहे. मग डिस्क बाहेर आले, डिस्क बल्ज झाले, डिस्क प्रोलॅप्स आहे असं दिसलं, काही शब्द दिसली की आपण घाबरतो आणि ऑपरेशनला तयार होतो. तर मित्र, ही जी बाकीची रेड फ्लॅग्समधली म्हणजे ज्या लक्षणांच्यामुळं तुम्हाला ऑपरेशन करून घ्यावंच लागणार आहे, ही लक्षणं काय येतात आपल्या शरीरामध्ये? तर मित्र, जी लक्षणं आपल्या शरीरामध्ये असतात की ज्यामध्ये कंबरेतील मणक्यातील चकती सरकली, स्लिप डिस्क झाली, तर ह्या लक्षणामध्ये तुम्हाला ऑपरेशन करून घ्यावं लागतं. ही लक्षणं कुठून येतात? तर क्वाडा इक्वायना नावाचा एक मणक्याचा शेवटचा भाग असतो, चकती सरकल्यामुळे जर त्याच्यावर दाब आला किंवा मणक्यातील गॅप जर कमी होऊन जर त्याच्यावर दाब आला तर ही खालील प्रकारची 4-5 प्रकारची लक्षणं तुम्हाला येतात. तर ह्यातलं पहिलं लक्षण जे आहे त्याला म्हणायचं की लघवी आणि शौच याचं नियंत्रण. एखाद्या व्यक्तीला जर लघवीवरचा कंट्रोलच सुटला किंवा शौच होतं आहे तेही कळत नाही आहे, तर अशावेळी वेळ अजिबात न दवडता त्या पेशंटनी ऑपरेशन हे करून घ्यायचं असतं मणक्याचं. अशाच प्रकारे दुसरं जे लक्षण आहे ते पायातली शक्ती कमी होते. ह्याच्यामध्ये 2 ते 3 पॉईंट असतात. पहिलं म्हणजे हा इमॅजिन करा की मी हाताचा अंगठा दाखवतोय पण हा पायाचा अंगठा आहे समजा, तर त्या पेशंटला असा अंगठा वर करायला लावायचा आणि त्याला आपण विरोध करायचा आणि त्या अंगठ्यामध्ये जर ताकद असेल तर ऑपरेशनची गरज नाही आहे, पण अंगठ्यातली ताकद नसेल आणि असा एकदम तो अंगठा लूज पडत असेल आणि त्याच्यासोबतच त्याला चंप्यावर पण चालायला लावायचं आणि टाचेवर पण चालायला लावायचं आणि तेही जर त्याला जमत नसेल तर समजायचं की त्याला इमिडिएटली ऑपरेशनची गरज आहे, कारण त्याची पायातली शक्ती कमी येत चालली आहे. त्यामुळं त्याला आपण मोटार डेफिसिट म्हणतो. तशाच बघा तिसरं लक्षण काय आहे, पायातील संवेदना म्हणजे पाय बधीर होणे, सुंद होणे. तर हा काय प्रकार असतो, तर काही काळ पेशंट जर चप्पल घालून चालत असेल आणि अंगठ्यात पकडणारं ते स्लीपर असतं चप्पल त्या प्रकारचं असेल आणि ते जर पडत असेल किंवा पेशंट चालतंय आणि त्याला ठेच लागली, अगदी त्याची बोटं रक्तबंबाळ झाली तरी त्याला कळत नाही आहे, म्हणजे चालता चालता पायातलं चप्पल पडलेलंही समजत नाही आहे किंवा चालताना पाय ठेचला आणि ते रक्त येते, दुखायला पाहिजे त्याला पण दुखत नाही आहे, तर अशावेळी त्याचा पाय पूर्ण बधीर झाला आहे. हेही लक्षण आहे की त्याला मणक्यातील जी चकती सरकली आहे किंवा जी नस दबत आहे ती इतकी प्रचंड आहे की पूर्ण ते पाय बधीर केला आहे, हेही तुमचं इमिडिएट लक्षण आहे. दुसऱ्या आणि तिसऱ्या ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम काय येतो, तर ही पायातली लक्षणं आहेत. तर something called as foot drop, म्हणजे तुमच्या पायातील शक्ती परमनंटली जाऊ शकते आणि मग तो पेशंट बेड रिडन होऊ शकतो किंवा चालताना त्याला तो पाय जो आहे तो असा उचलता अजिबात येणार नाही. तर ह्याही दोन लक्षणामध्ये इमिडिएटली वेळ न दवडता न्यूरोसर्जन, ऑर्थोपेडिक सर्जनकडे जाऊन तुम्ही ऑपरेशन करून घेतलंच पाहिजे. चौथा आहे की सॅडल अनेस्थेशिया. सॅडल म्हणजे हा शरीराचा भाग आहे जो बेंबीच्या खाली आणि आपल्या अवघड जागेच्या इथला हा भाग आहे. ह्या भागात जर तुमचं सेन्सेशन कमी झालं असेल, सुंद झालं असेल, मुंग्या येत असतील तर इमिडिएटली ऑपरेशन करून घेण्याची गरज असते. म्हणजे तो भाग जो आहे तो बेंबीच्या खालचा आणि आपलं जे पोट साफ होतं तो ॲनल एरिया, लघवीच्या खालची जागा, दोन थाईच्या मधली जागा, ह्याच्यावर जर सुंदपणा मुंग्या येत असेल तर पटकन वेळ न दवडता पटकन ऑपरेशन हे करून घेतलं पाहिजे. पहिली ही 4 लक्षणं आहेत की ज्याच्यामध्ये रेड फ्लॅग्समध्ये येतं की मणक्याचं ऑपरेशन केलं गेलंच पाहिजे. पाचवं जे आहे हे एक प्रॅक्टिकल गोष्ट आहे की वरची 4 लक्षणं नाही आहेत पण त्या पेशंटला फक्त दुखणं आहे, मुंग्या आहेत, 2-3 महिने हे पेशंट ट्रीटमेंट घेत आहे, म्हणजे आयुर्वेदिक, फिजिओथेरपी, ऑर्थोपेडिक सर्जन, विश्रांती, व्यायाम सगळ्या गोष्टी केल्या तरी दुखणं कमी नाही तर वाढतच चाललं आहे. अशा वेळी 2-3 महिन्यानंतर MRI परत रिपीट करून न्यूरोसर्जनकडे जाऊन तुम्ही ऑपरेशन करून हे गरजेचंच आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला लक्षात आलं की ही जी लक्षणं तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन ऐकला आणि जर तुमच्यामध्ये हे आहे का बघितला तर तुमच्यामध्ये ऑपरेशन करून घेऊ का नको हे जे कन्फ्युजन आहे हे पूर्णतः तुमचं क्लिअर होईल. कारण फक्त MRI केलं त्यामध्ये स्लीप डिस्क दाखवते आणि ऑपरेशनच करायला पाहिजे, ह्या जगात दुसरा कुठला मार्ग नाही आहे असं अजिबात नाही आहे. त्यामुळं गोंधळून न जाता स्टेप बाय स्टेप ट्रीटमेंट घेतलं तर नक्कीच तुम्ही यातून बरं होऊ शकता. जो WHO world health ऑर्गनायझेशनचा जो सर्वे आहे तर 100 जर मणक्याचे पेशंट असतील तर त्यातल्या ऑलमोस्ट 95 ते इवन 98% पेशंटना ऑपरेशनची गरज नसते. म्हणजे हार्डली 2 ते 5% पेशंटना ऑपरेशनची गरज असते. आणि किती वेदना किती असू देत, वेदना महत्त्वाच्या इतक्या नाही आहेत. तुम्ही विश्रांती घेऊन थोडं ॲनाल्जेसिक घेऊन डॉक्टरांच्या सल्ल्यानं तुम्ही त्यातून त्या फेजमधून बाहेर पडा पहिल्या दुखण्यावरच्या, आणि त्यानंतर स्टेप बाय स्टेप एक प्रोसिजर असते. कुणाला महिना लागतो, कुणाला 2 महिने लागतात किंवा 3-4 महिने लागतील, पण हळूहळू तुम्ही ती ट्रीटमेंट घेऊन त्यातून पूर्णतः बाहेर पडू शकताय, तेही विदाऊट ऑपरेशन. तर मित्रांनो, तुम्हाला लक्षात आलं की जी आपला ह्या व्हिडिओचं शीर्षक काय होता की ऑपरेशन करून घ्यायची गरज आहे काय, मला मणक्याचा प्रॉब्लेम आहे, तर हे क्लिअर कट तुम्हाला कळालं की ह्या गोष्टी असेल, ही 4-5 प्रकारची लक्षणं आहेत तरच ऑपरेशन करून घ्या, नाहीतर थोडा वेळ द्या. ऑलमोस्ट 10तले 9, 9.5 पेशंट हे तयार होतातच होतात. ठीक आहे, त्याची प्रॉपर एक प्रोटोकॉल असतो तो तुम्हाला पूर्ण करावा लागतो. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मित्रांनो आमचा व्हिडिओ लाईक करा. आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे इंटरेस्टिंग फार महत्त्वाचे, कारण आजकाल मणक्याचे आजार आणि इतर सांध्यांचे आजार वाढत चाललेत, तर त्याच्याबद्दल लोकांना माहिती नाही, ते माहिती मिळावी म्हणून हा व्हिडिओ आपण व्हिडिओ सिरीज चालू केला आहे. तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल जर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं तर. अशाच प्रकारे आम्ही एक नवीन गोष्ट करतो, एक ऑनलाईन कन्सल्टेशन चालू करतो. जे दुरून पेशंट आहेत, जे कोल्हापूर किंवा इचलकरंजीच्या भागाच्या दूरवर आहेत आणि त्यांना आमचे संपर्क साधायचा आहे, त्यांच्यासाठी जो नंबर आम्ही हा फ्लॅश केला आहे त्या नंबरवर तुम्ही तुमचे रिपोर्ट्स पाठवू शकता आणि व्हॉट्सअप मेसेज करा. 24 तासाच्या आतमध्ये तुम्हाला कॉलबॅक येईल, तुम्हाला एक पर्टिक्युलर टाईम दिला जाईल. एक 5-10 मिनटामध्ये जे काय तुमचं शंका आहेत ते माझ्याशी वन टू वन बोलून तुम्ही शंका निरसन करू शकताय. अशाच प्रकारे आमचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज आहे ते जाऊन तुम्ही बघा की ज्याच्यामध्ये तुमचं हे नॉलेज वाढून घ्या. म्हणजे आमच्या मेडिकल सायन्समध्ये आजार नेमका मला काय आहे हे समजणंच फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर मग त्यातल्या शंका बऱ्यापैकी निरसन झालं तर मग पेशंट बऱ्यापैकी रिपेअर होतात. तर मित्रो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपले खूप खूप आभार. Have a nice day, stay healthy.